ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. येलकी येथील बौद्ध उपासक गौतम इंगोले यांनी नांदेड हिंगोली या राष्ट्रीय महामार्गावरील टोल नाक्याजवळ हॉटेल सातबारा रेस्टॉरंट नव्याने सुरुवात केली आहे. या रेस्टॉरंटचे उद्घाटन दीपपूजन त्यांचे आईवडील यांच्या हस्ते करण्यात आले, तर फीत कापून उद्घाटन आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते तथा शिवसेना जिल्हाप्रमुख दलित आघाडी माननीय कैलास खिल्लारे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून उत्तमराव पतंगे ठेकेदार, गौतम पतंगे, माजी सरपंच येळेगाव, बेगाजी घोडगे, माजी सरपंच डोंगरगाव, पत्रकार संजय बहादरे बहासरे, तक्षशिला धम्म परिषदेचे प्रमुख शंकर बगाटे, माजी सैनिक अशोक खिल्लारे आदी मान्यवर व परिसरातील आप्तस्नेही मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन आंबेडकरी चळवळीतील तरुण नेतृत्व श्याम नरवाडे यांनी केले. ए सेवन न्यूजसाठी Anees अहमद, हिंगोली.